नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने सासवड शहरातील मतदारांच्या, विशेषतः बाजारपेठेतील व्यावसायिक, व्यापारी यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. सासवड नगर परिषदेची आत्ता सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रचाराच्या तोफा धडाडत आहेत. काय वाटतं सासवडचं कसं असावं तुमच्या आपल्या सासवडचा नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक?
प्रभागाचा नगरसेवक लगेच सांगितली कामं ऐकणारा पाहिजे, आपण त्यांनी विचारपूस केली पाहिजे आणि नगराध्यक्ष जो आहे तो झपाटल्याप्रमाणे काम करणारा पाहिजे. सासवडचा विकास हेच ते ध्येय पाहिजे. प्रत्येक गरजू आणि गरीब श्रीमंत लोकांना समजून घेणारा पाहिजे.
गेल्या 4 वर्षापासून सासवड नगर परिषदेमध्ये प्रशासकाचा काळ आहे, त्या अगोदर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा काळ होता. एकंदरीत काय फरक जाणवला की हा जो 4 वर्षाचा प्रशासकाचा काळ आहे तो आणि त्या अगोदर नगराध्यक्ष किंवा नगरसेवक असतानाचा काळ, काय फरक जाणवला तुम्हाला?
आणि काम झाले
नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे जितक्या सहजतेने संपर्क होतो तितक्या सहजतेने मुख्याधिकारी किंवा प्रशासकाशी होतो का?
नाही होत, बहुतेकदा ते जागेवरच नसतं. मी 2 दिवस माझ्या कामासाठी गेलो होतो, आधी फोन केला, उद्या या, परवा या, तर असं होऊन मला तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांची गाठ पडली. काम किरकोळ होतं, पण 3-3 4-4 दिवस कधी जाणी पडतच नाही.
बरं,
पण त्या दिवशी मला ते जाणवलं की आपण कमी पडतो पोचायला.
म्हणजे मुख्याधिकारी ऐवजी जर समजा नगराध्यक्ष असते तर पटकन संपर्क झाला असता, लगेच झाला असता.
लगेच ते आपण विचारतात.
आपुलकीने विचार.
आता आमच्या घरापुढं खड्डे पडले होते, एका नगरसेवकाला सांगितलं की खड्डे पुरवायचं काम करा. तिसऱ्या चौथ्या दिवशी ब्लॉक येऊन पडले, ब्लॉक बसून पडले.
काय आता यावेळेला संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, असं म्हटलं जातं आहे की भाजपचं कमल हे नगर परिषदेवरती फुलेल किंवा नगर परिषदेमध्ये भाजपची सत्ता येईल असा एक ट्रेंड आहे. तुमचं मत काय?
100% भाजपची सत्ता येणार, बाकीचे काय विषय वाढवायचेच नाही.
100% भाजपची सत्ता येणार.
100% आणि चांगल्या मतांनी येते.
मग आता सासवडचा नगराध्यक्ष कोण?
आणि जे उभे राहिले तेच.
कोण?
आनंदी काकी जगताप.